प्रमुख पाहुणे, पूज्य अध्यापकगण आणि सुज्ञ परीक्षक व माझ्या बंधू बहिणींनो, आज आपण सर्वजण इथं राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त जमलो आहोत. तर राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल मी एक गीत सादर करणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. जिजाऊ माते वाणी या जगात माता नाही, जिजाऊ माते वाणी या जगात माता नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही, छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. बाळकडू पाजूनी शिवबा तूच घडविला ग, छत्रपतीच्या नैनी तू स्वराज्य पाहिला ग. बाळकडू पाजूनी शिवबा तूच घडविला ग, छत्रपतीच्या नैनी तू स्वराज्य पाहिला ग. तुझ्या या त्यागाचे कधी मोलच होणार नाही, तुझ्या या त्यागाचे कधी मोलच होणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही, छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. नारी शक्तीची महती तूच आम्हा दाविली, स्वराज्य निर्मितीची धुरा तूच पेलविली. नारी शक्तीची महती तूच आम्हा दाविली, स्वराज्य निर्मितीची धुरा तूच हो पेलली. तुझ्या पराक्रमाची हो तुलनाच होणार नाही, तुझ्या पराक्रमाची हो तुलनाच होणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही, छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. रयतेची तू माऊली स्वराज्याची साऊली, रयतेची तू माऊली स्वराज्याची साऊली. आदर्श माता बनून हृदयास तू राहिली. तिन्ही लोकी, तिन्ही लोकी अशी हो वीरमाताच होणार नाही, तिन्ही लोकी अशी हो वीरमाताच होणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही, छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. जिजाऊ माते वाणी या जगात माता नाही, जिजाऊ माते वाणी या जगात माता नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही, छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही, छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. धन्यवाद.